मैडम, इधर तो घर पे ताला लगा हुआ है।
आता त्यांना लोकेशन कशी काय माहित पडली?
हम सबसे मदद तो लेंगे, फिर भी 17 करोड़ तो हमसे।
पैसों की बात नहीं है सर, आपको बताकर मन हल्का हो गया।
पहले तुम एनजीओ से मिलकर पता करो कि वो लोग क्या कर सकते हैं, फिर देखते हैं। चिंता मत करो।
आप 10 मिनट बैठिए सर।
पर किस लिए?
बस।
तेरे को ये सब कैसे मालूम? वो अभी अभी मेरे साथ एक ताजा ताजा हादसा हुआ है।
बस. चालू आहे ना?
हे टाकून दाखव. दाखव. हे दाखव. चालू आहे ना? असं तुम्हाला आहे. तर हे मी मेशोवरून मागवले होते. साईला पण आवड आहे परफ्यूमचे. परफ्यूम म्हणता काय बोलतात रे? तर साईला पण आवड आहे, म्हणजे फक्त आमच्या घरात ओमला आवडत नाही, बाकी सगळ्यांना आवडतं. मेशोवरून मागवलेले आहे 249चे 4 आणि एकदम मस्त स्मेल आहे. तर हे आणि हे दाखव दादा. तर हे आमच्या बाजूला ना मेडिकलमध्ये, साई आवाज येतो ना मेडिकलमध्ये, तर आमच्या इथे मेडिकलमध्ये कामाला आहेत ते. हे काय करतात, हे स्टँड असे असतात ना, ते फेकून देतात. तर मी बोलली की मला द्या म्हणून, पैसे देत होती पण त्यांनी काही घेतले नाही. फेकून देतात म्हणजे भंगारवाल्याला देतात, म्हणून मी पैसे देत होती. तर हे असे यूज झाले मला. किचनमध्ये पण लावले मी, तिथे वायफाय दाखवू, वायफायला पण लावलं तिथे. आणि हे बघा, हे मस्तपैकी सामान राहतं असं, कारण ह्याला कप्पे आहेत. दाखव इकडे. हे बघा, हे असे कप्पे आहेत त्याला, तर हे मस्त वाटतात. पाठी होम स्प्रे म्हणजे काय बोलतात त्याला, फ्रेशनर, एअर स्प्रेश. तर हे रोजचं आणलेलं आहे. आणि बस हे आता बाजू म्हणजे हे कसं आपली सकाळची 10 मिनटं आपण देतो ना साफसफाईसाठी, तर ती 10 मिनटात सगळी साफसफाई होऊन जाते. हे थोडंसं असं आपलं असतंच रात्रीचं, प्रत्येकाच्या घरात तर अस्ताव्यस्त असतंच थोडंसं. तर हे कवर काढून ठेवलं आहे फोनचा. बघा हे सगळं इकडे हे हळदी कुंकाचं इथेच असतं असं. हे पनवेलवरून आणलेलं आहे. तर हे ह्याला तर खूप वर्ष झाली, बरीच वर्ष झाली, ह्याला 6-7 वर्ष झाले असेल. हे दादरवरून आणलेलं आहे. आणि आता हा माठ भरून ठेवला इथे, कारण आता अजून गरम पाणी करायला सुरुवात. तर माठ भरून ठेवला आहे, पण पाणी उकळून प्यायचं आहे आता, कारण पाऊस येतो जातो येतो जातो, ह्याच्यामध्ये कसे आजारपणाचे लक्षण असतात. पाणी स्वच्छ असलं तरी आता कसं पावसाळ्यात पाणी कसं उकळून प्यायला पाहिजे ना, त्याच्यासाठी. आणि हे मी पील ऑफ मास्क हे ह्याला छोटं पॅकेट सांगितलेलं, हे आणलं आहे. तर आता आहे तर यूज करते मी नेहमी नेहमी, सॉरी आठवड्यातनं एकदा यूज करते, त्या दिवशीच लावलं आहे तर. आणि हे आपले ह्याचे राहिले डबे गरमीचे. गरमी तर काय कमी झालेली नाही अजून. फॅन बंद केलात की तुम्हाला गरमी व्हायलाच पाहिजे. आणि बस आता ही साफसफाई झाली माझी. आणि हा माझा नवीन मिस्टरांनी आणलेला चाप बघा कसा आहे, मस्तपैकी बटरफ्लायचा, मेटलचा आहे, मस्त वाटतं. आणि असा गोल्डनमध्ये आणायला सांगितलं त्यांना अजून. चला ही आवरावर करते आणि थोड्या वेळाने भेटूया आपण, तोपर्यंत स्किप करू नका, कंटिन्यू पहा. तर आता नाश्त्यासाठी वडे बनवते मी, गरम गरम बटाटे वडे बनवते. बेसन वगैरे सगळं तयार करून ठेवलं नाही. आता हे बघा असे गोळे बनवते पटापट आणि वडे तळून मुलांना रात्रीच्या भाकऱ्या आहेत. तर आमच्या आई पण मस्त एकदम गरम गरम वडे आणि रात्रीची शिळी भाकरी राहिली असेल तर त्याच्याबरोबर खूपच छान लागतं, तुम्ही ट्राय करून बघा. तर मी आता पटापट वडे तयार करून घेते. तर गोळे तयार करून घेते, साधे आणि सिंपल, खूप म्हणजे मसाला वगैरे काय बनवलेला नाही. हा 1 मिनिट थांबा. गोल पाहिजे तर गोल करू शकतो आपण, नाहीतर चपटी वडे, चपटी वडे असतात ना असे असे असे. तर चला हे पटापट. आणि इथे बेसनमध्ये मी मिरची पावडर, थोडासा किंचित ओवा, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला पावडर ॲड केले. तेल इथे तापतंय. तर आता हा मस्तपैकी गरम गरम नाश्ता तयार होतोय. आणि हे बघा हे असे घेतले, सोडलं एक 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 एक. कढई आणि तवे मी घेतला भिडाचा नवीन, अजून छोटीवाली कढई, पण मला असं वाटतं त्याच्यामध्ये फसवलं काय ते काय माहिती. तयार करते अजून, म्हणजे ते तयार करायला लागतात ना भिडाची भांडी.
Hey guys, today we're going to do an interesting video. We're going to check if my brother fits into Korean beauty standards or not. I'm a little uncertain about some of the Features here to help you determine if it fits them or not. First up, we have height about 1.8 meter, which he does have. He's 5'11", so he fits that. Along with a small waist. Also, he has
बाहेर पाऊस चालू आहे मुसळधार आणि इथे आपले गरमागरम वडे आणि भाकरी तयार आहे. हे आहे नवीन ताट, बघू शकता किती खण आहेत त्याला. तर ही भाकरी रात्रीची गरम केली आणि हे असे वडे मस्त गोल गोल वडे, त्याला आकार बिकार आलेला आहे पण खरपूस एकदा भाजून घेतलेत बघा मस्तपैकी. तर हा आहे मस्तपैकी नाश्ता. कसा वाटला साधा सिंपल नाश्ता? इथे बसलाय आता परत तिकडून येऊन. इथे झाडे बघा नवीन फुलतायत अशी. हे माझं हळदीचं झाड बघा आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट लावलंय मी आणि ही काळी हळद आहे पूर्ण मस्तपैकी ग्रो झाले. त्याला मी शेणी टाकल्या तशा म्हणजे खत म्हणून आणि मस्तपैकी ग्रो झाले. काळी हळद आहे बघा, काळी हळद आपली. आणि मनी प्लांट वगैरे आता परत नवीन ग्रो होत आहेत. हे माऊची शेपटी पडली याच्यावर, या झाडावर नवीन झाड आहे फुलझाड बघा. माऊ शेपटी हलवते कसं आहे ना माऊ? ओके. मुलं इथं TV पाहतात.